Ganpati Bappa, way to Bhimashankar. Har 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 Har. Chhatrapati Shivaji Maharaj international विमानतळ. Hello Babu, happy new year. Happy new year करा.
पाठून करा असा, इथून असा दिसला पाहिजे तो आपण.
दिसतात.
पाठून पाठून
सकाळचा प्रवास विदाऊट ट्रॅफिक. अगर लवकर निघालात की लवकर दर्शनासाठी आपण मंदिरात पोहोचू.
लाईट चालू
<laughs> टोटल जो प्रवास आहे तो दोनशे चौदा किलोमीटरचा आहे, बोरिवली टू भीमाशंकर. अगर सकाळी तुम्ही लवकर प्रवास सुरू करताय तर तुम्हाला विदाऊट ट्रॅफिक तुम्ही कव्हर करू शकता. आता तुम्ही बघू शकताय, आम्ही almost one ninety two kilometre आता लेफ्ट आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे अर्ध्या तासामध्ये वीस किलोमीटर आम्ही कव्हर केलेले आहेत. आणि रस्ता बघू शकता, पूर्ण क्लिअर आहे. सांताक्रूजला आहोत आता, मुंबई युनिव्हर्सिटीकडून निघालोय आता.
सांताक्रूज चेंबूर लिंक रोडला आलो.
सांताक्रूज चेंबूर लिंक रोड, पूर्ण रस्ता खाली आहे बघा. जानेवारी फर्स्ट, सगळ्यांना happy new year. Nashik Thane Vikhroli road ना?
ते ओपन करताय.
रस्ता चांगला वाटत. हायवे हो. नाही, रस्ता पण एकदम सकाळचा बघ ना, एकदम रिकामा मिळतो. वाशी हायवे हा अजून नाही आला ना? हा दुसरा ना. काय वातावरण झालंय सुंदर, मस्त.
नुसते टोल टोल टोल. नाही तर काय, कसा रस्ता पण नाही देत, नुसते टोल आहे.
थांबवणार तो. बघूया आता टोल किती आहे. किती दे? किती विचारा जरा. किती? फास्टॅग बंद आहे. फास्टॅग नाही. हा, किती? दोनशे चाळीस. दोनशे चाळीस. ठीक आहे. काय, बसने प्रवास करत. दोनशे चाळीस रुपये टोल. आणि आता रस्ता बघूया, टोलनुसार आहे का टोल रस्ता. धोका धोका झालाय. टोल नाका थांबा बघूया. दाखवा टोल.
मुंबई पुणे सातारा.
लवकर कव्हर केलं पण ना. आतापर्यंत किती आलो? शंभर
हो, नव्वद किलोमीटर.
नव्वद किलोमीटर.
ते पुढच्या एकशे दहा किलोमीटर, एकशे वीसला तीन साडेतीन तास दाखवते. कधी निघाला? पाचला ना?
पाचला निघालो.
आता गर्दी.
सात वाजले.
दोन तास लागला.
हम्म, कसा कसारा लागला ना.
टर्निंग चालू बघूया आता आपण. हा.
बाबू बाबू, hi, happy new year.
बाहेर. बाहेर.
Happy New Year.
अरे वा.
Happy New Year बोल. Happy New Year Babu, happy new year. तुला बोल हॅपी न्यू इयर. बोल बोल बोल, happy new year, happy new year, happy new year. अशी घे, खुशी घे, अशी अशी तोंड. हो.
किती आलं? शंभर किलोमीटर.
हम्म, शंभर किलोमीटर आलो.
रस्ता बघा कसा दिसतोय. <laughs> घाटाचा रस्ता. मॅप पण बरोबर फिरून फिरून दाखवतोय. शिर्डी.
जाम नाही तरी पण मग किती दाखवते, असं काय नाही दाखवत आहे ना.
फर्स्ट जानेवारी दोन हजार पंचवीस ते पहिले सूर्यदर्शन.
सूर्य बघ लाल. हा, सूर्य पाहिलं, सूर्य.
कुठे लपले, कुठे लपले बघ बाबू, कुठे लपले? हा टेम्पो आहे ना.
हा, ते हा.
I bye.
इकडे इकडं मामाच्या इकडं दिसला का बघ इकडं बघ.
समोर बघ बाबू, समोर.
लाल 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 लाल
लाल लाल.
गोळा दिसला.
दादा.
हा हा, चल जा तिकडं. सोनू इथे तू माझ्या बाजूला ये. इथे ये माझ्या बाजूला. मी तुला सांगतो.
झूम कर ना. जेवढं लांब जाईल तेवढं या चढत आहे ना रस्ता.
येईल, ठीक आहे, झूम होतोय ना.
रस्ता असा दिसतो त्यात फोटो क्लिक कर.
हा, आहे काय? काय सुंदर दिसतोय यार, काय सुंदर दिसतोय. फर्स्ट जॅन, फर्स्ट जॅन पंचवीस चे
इथून पण जास्त इकडे.
झूम कर.
पहिले पहिले पहिले.
पाया पड सोनू, पाया पड बाबू, पाया पड सूर्याच्या पाया
थोडं खाली जायचं ना लेफ्टला.
हम्म. तीन तास पाच मिनिटं. पक्षी उडतात आहे का?
आता आला त्या बघ, आता बाबूकडे आला. त्या गाडीच्या मागे.
आता इथे पण टोल द्यावा लागेल की काय?
हा,
तो चालेल ना?
तोच दाखवायचा.
ई टी सी लेन इथे पण द्यावा लागेल हो. तो तो दोनशे चाळीस वाला नाही चालणार मला वाटतंय.
हम्म.
हो, इथे पण लागेलच टोल.
अगं बाई, बरेच टोल आहे ते.
हो मग.
तुम्हाला जाता नाही लागत टोल? अहो, आमच्या गाडीला नाही तिथे लागेल शिर्डीच्या नाही. चाल.
बोललं नाही.
हम्म. भाऊजी बोलतात.
हा, मी बोलली मी अं, हा, मी सांगितलं मग फुगले.
बोलायचं आता आमचं फिक्स झालं, आता आम्ही निघालो. हा.
झोपला वगैरे.
अरे मग घ्यायचं ना, मग तुम्ही दोघं आला असता गाडीने.
कुठं काय अं,
नाही, ॲव्हेंजर सांगितली होती त्यांना, ॲव्हेंजरने या करून.
मग
पण आता ऐन वेळेला बोलतात.
ऐन वेळेला थोडी निघायला होणार आहे. टोल टोल टोल, रस्त्यांचे झोल.
राज ठाकरे
हो, पैसे घ्या.
आता बघूया कितीचं घेतात.
कृपया आपले ओळखपत्र दाखवून टोल
एकशे साठ.
एकशे साठ.
भरून मध्ये सूट मिळवण्यासाठी प्रयत्न करू नये.
हम्म. काय आहे?
ते पण आहे बघितलं.
हंड्रेड लास्ट आहे. नाईन्टी नाईन
हंड्रेडची स्पीड घेऊ शकतो.
हा, हंड्रेड पर्यंत चालू शकतो.
मी अशा रंगाची मोतिया कमळा गंधाची बहरले उमजले नयन.
त्याला सोना.
शेठ बोगदा मोठा आहे ना हा?
ते
बघा, समोर ओपन.
ते घाटन देवी.
मोठा आहे बघ. हो हो,
घाट
मस्त आहे ना.
आम्हाला दुसरी घाटन देवी लागते, ही घाट देवी एकदम आत. असे पैसे टाकायचे असतात.
कोहिनूर मिसळ आणि वडेवाला.
पहिले एक घ्या, कशी आहे बघा.
नाश्ता ब्रेक. सकाळचे साडेआठ. काय मागवायचा आता? मिसळवाला तर मिसळच मिळेल आणि वडे मिळतील.
वडापाव खाणार तू?
वडापाव,
वडापाव, वडापावच बोलतोय तो.
वडा आहे का ह्या?
हाय, वडाच आहे, वडापाव पण येतो.
वडेपाव नसणार.
हाय, वडापावच आहे.
वडेवाला आहे, बघायला पाहिजे.
थांब थांब, तुझं ते पाणी थांब देते.
चांगलं आहे, सिटिंग अरेंजमेंट वगैरे छान आहे.
गुलाबजाम पण आहे. दे ना दे ना दे ना, चला खायचं. चला तिकडे पास कर.
नाही रे, एक ते देतात का?
घे घे.
हा
ते माझं आहे.
हे लोक काय खाणार नाही. त्यातले एकातले पाव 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 एक्स्ट्रा घ्यायचे आपल्याला. काय थांब थांब येणार ना, माझी एक प्लेट येणार ना अजून.
तुमची प्लेट येणार आहे अजून?
हा मग ती बा आली बा.
आली नाही काय? आली काय?
दोन पाव जरा एक्स्ट्रा द्या आणि रस्सा द्या. आता आणेल त्याच्यामध्ये.
छान आहे. काय काय आहे? मिसळ पाव.
इथे डोंगर आहे.
डोंगर आहे.
छान वाटतंय यार.
इकडची लोक सांगतात की फर्स्ट जानेवारीला एवढी गर्दी पहिल्याच वर्षी आहे, नाहीतर श्रावण महिन्यामध्ये एवढी गर्दी असते. पूर्ण क्राऊडेड आहे, पूर्ण क्राऊडेड. श्रावण महिन्या महिन्यामध्ये एवढी गर्दी पाहायला मिळते. काय करायचं?
कोणच नाही लागत.
पेड काय करायचं बघा, एवढी गर्दी, रात्र होईल.
हा, ए नको बाबू, आज खूपच गर्दी आहे, खूपच गर्दी आहे.
चप्पल चप्पल कुठे
हा चल ना पुढे बघूया ना. इकडचे लोकल बोलतात की पहिल्याच वर्षी एवढी गर्दी आहे फर्स्ट जॅनला, नाहीतर एवढी गर्दी नाही पाहायला मिळत.
तेव्हा अरे वा इथे.
जाओ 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 जाओ, जल्दी जाओ.
हा? हो, सकाळी आणि दर्शन एकदम जवळून होतं मग ते.
सिंगल लाईन मध्ये आहे माझ्या पाठी. तुला तुला.